रामकृष्ण हरी. हे बघा, आता मी सकाळची लवकर उरकून, कारण की 8 वाजताच बाया असतात, त्याच्यामुळं मी माळावर निघालेले. आता मी माळावर आलेले आहे बघा, कारण की आज आहे ना शाळू काढायचा आहे. शाळू काढायला बी जास्त बाया काय भेटल्या नाही. चौघीच जणी आहेत, चौघीजणी आणि मी पाचवी, अशा आम्ही 5 जणीच आहे. मग आज किती शाळू होतो, चला मग ते बघूया आपण. बाया बी आल्यात का काय बघू. मी आता वावराच्या जवळजवळच आले आणि 8 वाजले, सूर्य बी चमकतोय बघा सकाळची, कारण की ऊन खूप होतं नंतर, त्याच्यामुळं आमच्या इथं 8 वाजताच बाया कामाला येतात. 8 वाजता आल्या की 2 वाजताच घरी जातात त्या. आणि तुम्हाला बघा आता हा माझा शाळू कसा वाटतो आणि आम्ही 5 जणी बाया किती शाळू काढतो बघा. वावर बी भरपूर मोठं आहे ते. आणि शाळू उपटून नाही घेणार, कापूनच घेणार आहे, कारण की आपल्याला जास्त दिवस तो राहणार बी नाही त्याच्यामुळं. आणि जर वर्षभर ठेवायचा असला तर तो उपटून घेतला तरी चालतो, कारण की आपल्याला वर्षभर तो राहणारच नाही, जनावरांनाच घालायला जाईल. हे बघा आता बाया आल्यात, प्रत्येकजण कापायला लागलेली, प्रत्येकजणींचा पोशाख वावरातला घातला आहे तिने आणि मी सुद्धा घातला आहे. आता मी बी माझ्या पाथव बसणार आहे आणि अगदी पटापटा कापून घेणार आहे, कारण की वावरात कामाला लागल्या ऊन ताण काहीच बघायला लागत नाही. ऊन बी खूप लागतं आहे बघा. असा एवढा मोठा पट्टा आम्ही काढीत नेला आहे चौघी 5 जणींनी, तरी अजून एक पात पूर्ण होऊन दुसऱ्या पातात बी येणार नाही. हो का, आता हे एवढं काढलं आहे, कारण की 11 वाजता जेवणाला सुट्टी असते. 11 11:30 होतात जेवायला, मग त्या सुटतात. आता थोडी थोडीच आमची पात राहिली आहे भिडवायची, तेवढी भिडवली की मग ह्या जेवायला बसणार सगळ्याजणी, म्हणजे त्यांच्याबरोबर मी बी बसणार आहे. मी काय एवढ्या लवकर खात नाही, पण माणसं असल्यावर मग जेवते त्यांच्याबरोबर. आणि इकडे बी अजून भरपूर राहिला आहे काढायचा, याच्यातून एक पात होऊन अजून थोडीशी 2 माणसांची पात राहील. ह्या बघा कशा काढतात अगदी भराभरा. आणि शाळू बी आहे ना दाट आहे, पूर्ण दाट आहे हा शाळू. हे बघा मस्त अगदी वनव्या होऊन काढतात या सगळ्याजणी. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला शेतातला तर मैत्रिणी नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. तुम्ही कुठून बोलता ते बी सांगा, कारण की अजून पात आमची बरीच लांब जायची भिडायला.
पण आम्ही तेवढी पटापटा नेणार आहे. जेवणाच्या टायमिंगपर्यंत ही पात आमची एवढी भिडलीच पाहिजे, कारण की लांबून पात आणायची आणि भिडवायची. कारण की आता शाळू काढणी चांगले शाळू काढणी चालू आहे सगळीकडं. हे बघा, आता थोडीच राहिली पात. आम्ही त्या बाबळीखाली जेवायला जाणार आहे. आता एवढं सगळ्यांचं ज्याची होती ते इकडं काढू लागते. आता माझी बी थोडी माझी भिडलेली आहे, मी त्यांना काढू लागते. आता मी बी काढू लागणार आहे बघा, कारण की माझी पात पूर्ण झालेली आहे. आता मी त्यांना काढू घेणार आणि आता आम्ही जेवायला बसणार आहे बघा. जेवायला बसलो की मग जरा वेगळ्या गप्पा चालणार आमच्या.
काय करी आहे माल तवा घ्या काय आणि ते सांग सांग मग yok मारलाय सांगते.
हे बघा, प्रत्येकीने
तर मग उतरलो ते जणांनी आणि पार 300 400 सांगत बायला ते मग चालला मारून त्या.
गप्पा बी चालल्या त्यांच्या, जेवण बी
तुम काय गेलते?
औंधा आणि आवड्यांनी येवा ते तवड्या गेलो करी हो ताई माग या माग.
चाललंय.
मग त्याला लाल्यांच्या तो गेलते का?
ती नाही का तोंड तिकडे गेलं
आवय.
तू? आता जेवण झालेलंच आहे. आता परत आम्ही आलोय पाथावर. ही बी पात बरीच लांब पोथर आणली काढीत, कारण की जेवण झालं की खाली फक्त 2 तास राहतात. 2 तासात किती होणार? आता ते बी काढीत आणले. आता 2 वाजायला आल्यात. आता बाया निघणार बघा. आता बाया सुटणार. अजून थोडीशी एवढी पात माझी भिडायला पाहिजे होती, पण ती काही भिडली नाही. आता राहिलेलं उद्या काढणार आणि उद्या काटणार बी. हे बघा, आता बाया सुटल्यात, बाया निघाल्या. आता ह्या 2 तिकडंच थांबणार आणि 2 त्यांचे डबे इकडं बाबळी खाली आहेत जेवलेले, त्या घेऊन येतील. आणि त्यांना तहान बी खूप लागलेली आहे, कारण की ऊन खूप लागतंय. आता त्या पाणी पितील. आणि काय झाले, वाकडा तिकडा शाळू पडल्यामुळं जिथं जास्त उंच आहे तो वाकडा तिकडा पडलाय, काढायला खूप त्रास होतो. आता मला बी खूप तहान लागलेली आहे, मी बी आता पाणी पिऊन घरी जाणार आहे. आता यांचं झालं की मग मी पाणी पिणार आहे. म्हणजे कसं आहे, आपली भांडी आपण सोबत घेऊन जायची, ते आता त्या पाणी पितील आणि त्यांची भांडी घेऊन जातील बघा. आता त्या निघाल्यात पाणी बिणी पिऊन दोघीजणी. चला मग.